दही मिरच्या करायला मार्केटमधून अशा छोट्या आकाराच्या पण थोड्या अशा जाड्या अशा प्रकारे मिरच्या घेऊन आणायच्या. इथे मी अर्धा किलो मिरची घेऊन आणलेली आहे आणि याला छुरीच्या साहाय्याने ह्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ज्या बिया आहे ह्या जेवढ्या निघतील तेवढ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया काढून घ्यायच्या. पूर्ण अशा प्रकारे छुरीने असं करून घ्यायचं आहे. आता आपण धने, जिरं, मेथी भाजून घेऊ. इथे मी अर्धा वाटी धने घेतले. गॅसचं फ्लेम मंद आहे. छान हलकं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वीस वीस पंचवीस दाणे मेथीचे घ्यायचे आहे. अगदी थोडीशी मेथी दाणा घ्यायचे, वीस वीस पंचवीस दाणे आहेत. एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि हे छान असं हलकं असं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. दही मिरच्यांसाठी इथे छान असं घट्ट आणि आंबट दही घ्यायचं आहे.
रडशील तर जग रडवेल फार. हसशील तर गळा ही तू मोठी हार.
यातलं पाणी काढायचं नाही,
जग माणुसकीची काया तुझ्यापाठी आहे.
छान असं मिक्स करून घ्यायचं.
दाखवयांची उशी, चांदण्यांची उशी.
यामध्ये धने, जिरं, मेथी याचं केलेलं पावडर इथे घालायचं आहे. चवीनुसार मीठ,
पोलीस पोलीस करणार नाही तुम्ही?
पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि या मिरच्या ज्या आपण चिरलेल्या आहेत यातल्या बिया पूर्ण काढून घेतल्या, हे इथे असं भरायचं आहे मिरचीमध्ये.
कुठली भाजी आणली मम्मा? मेथी आणली आहे पालक.
आणि अंकुश सरांना मला खूप आवडतो. ये
अशा प्रकारे पूर्ण मिरच्यांमध्ये दही आणि हा मसाला भरून घ्यायचा.
फ्लॉवर सुद्धा अननस आणि टोमॅटो सुद्धा आले.
संपूर्ण मिरच्यांमध्ये दही मसाला भरून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा साधा दही घालूया आणि हे छान असं व्यवस्थित मिक्स करून छान असं मिक्स करून घेऊया. आता यांना रात्रभर झाकून असंच दह्यामध्ये मुरवत ठेवायचं आहे. रात्रभर झाकून ठेवून द्यायचं. काल संध्याकाळी मी दही मिरच्या केल्या आणि त्यांना रात्रभर दह्यामध्ये मुरवत ठेवलं. आता सकाळी हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, मिरच्यांना ढवळून घ्यायचं. आणि आता एक असं पसरट भांडं घ्यायचं, ताट किंवा परात, आणि त्यामध्ये ह्या मिरच्या अशा एक एक अशा ठेवायच्या आहेत, मोकळ्या अशा ठेवायच्या आणि उन्हात छान तीन दिवस वाळ वाळवून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण खडखडीत वाळेपर्यंत उन्हामध्ये ठेवायचे आहेत. मिरच्यांना एकच रात्र दह्यामध्ये मुरवत ठेवायचं आहे. चार दिवस उलटून पालटून दही मिरच्या मस्तपैकी वाळवून घेतल्या आहेत. आता यांना आपण तळून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल तापवून घेतलं मी. आपण भाजी करायच्या आधी पण त्याच तेलामध्ये तळलं तरी चालते सांडगे मिरची. ते कढईमध्ये तेल तापवलं आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच आहे आणि खूप जास्त असं तापवायचं नाही तेल.
आधी सांडगे तळून घेते. छान असे काढून घ्यायचे. हे खूप जास्त तळू नाही द्यायचं आहे. आता दही मिरच्या तळून घ्यायच्या. पटकनच तळल्या जातात हे वाळलेले असल्यामुळे. तेल तापलं होतं म्हणून गॅस बंद करून घेतला. अरे जेवणाची चव वाढवणारे आमच्या गावाकडचे सांडगे मिरची तयार झालेले आहेत. हे सांडगे मिरचे खिचडीसोबत, आमटी भातासोबत खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.